मित्राच्या बायकोला का बघतोय असा जाब विचारल्याने दोघांवर हल्ला. मागील अनेक दिवसांपासून कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात भर दिवसा होणाऱ्या हल्ल्यांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोणत्याही क्षुल्लक कारणावरून हल्ला केल्याच्या घटना सतत घडत आहेत. कल्याण डोंबिवली परिसरात असे गुन्हे घडल्यानंतर पोलिसांकडून कारवाई केली जात आहे, तरी सुद्धा हल्ला, मारामारी, खून असे प्रकार सतत घडत आहेत. कल्याण रेल्वे स्टेशनवर असलेल्या रेल्वे बुकिंग ऑफिस बाहेर रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास काही लोक उभे होते. एक व्यक्ती एका महिलेला सातत्याने बघत होता. हे बघून दिवा खेतकर या अठ्ठावीस वर्षीय तरुणाने त्या व्यक्तीला विचारले की तू माझ्या मित्राच्या बायकोला का बघतोय? दिवा याने फक्त एवढेच विचारलं. समोरच्या व्यक्तीला इतका राग आला की आपल्याजवळ असलेला धारदार शस्त्र काढून दिवा याच्यावर हल्ला करण्यात आला. दिवाच्या मानेवर जखमा झाल्या आहेत. एवढेच नाही तर यावेळी दिवा याला वाचवण्यासाठी गेलेला राजू राऊळ याच्यावर देखील या व्यक्तीने हल्ला केला. राजू यांना देखील किरकोळ जखमा झाल्या आहेत. कल्याण जी आर पीने गुन्हा दाखल करत हल्ला करणाऱ्या अरुण कांबळे याला अटक केली आहे.
काल रात्री अ, साधारणतः साडेबारा वाजेदरम्यान आपल्या कल्याण स्टेशनच्या बाहेर एका दारू पिलेल्या इसमानं अ, एका प्रवाशाला अ, एका धारदार अ, शस्त्रानं त्याला मारहाण करून त्याला जखमी केलेलं आहे. भांडणाचं कारण असं होतं की फिर्यादी हे स्टेशनच्या बाहेर उभे असताना फिर्यादीच्या मित्राकड मित्राच्या बायकोकडे हा अ, दारू पिणारा इसम पाहत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि या भांडणाचं पर्यवसान त्या आरोपीनं या दोघांना एका अ, धारदार शस्त्रानं त्याला मारहाण केलेली, साधी जखम झालेली आहे आणि त्या आरोपीवर आम्ही कलम तीनशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला आरोपीचं नाव आहे उमा कांबळे, बेचाळीस वर्ष वय आहे, राहणार खडवलीचा आहे.